नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, sonarpadyacha sonya ने जयेशदांचं नाव अखंड महाराष्ट्रभर व महाराष्ट्राच्या बाहेर केलं आहे. आणि मित्रांनो, जयेशदाने आत्ता बैलगाडी क्षेत्रातून सोन्याची निवृत्ती घेतली आहे, कारण मित्रांनो तो मालकांसाठी व त्याच्या फॅनसाठी भरपूर पळाला आहे. आता त्याला आरामाची गरज आहे. परंतु मित्रांनो, जयेशदा पाटील यांनी आत्ता नवीन खरेदी केली आहे. उंब्रज शाहूनगर येथून जयेशदा पाटील यांनी या छोट्या सोन्याची खरेदी केली आहे. तुम्ही समोर बघताय, दिसायला सुद्धा खूप देखणा नंदी दिसतो या. हा किती कितीला खरेदी केला याबद्दल आपला अपडेट नाही, परंतु मित्रांनो हा नक्कीच जयेशदांचं व sonya सोन्याच्या पावलांवर पाऊल ठेवून हा नंदी नक्कीच पुढे आपलं नाव गाजवेल आणि मालकांचं सुद्धा नाव गाजवेल, पन्नास पन्नास ब्रँडचं नाव गाजवेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, नक्कीच छोटा sonya5050 sonarpadyacha मोठ्या सोन्याचं व जयेशदांचं नाव कायम टॉपला ठेवेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.